हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आज बॅग पॅक करतोय. सुट्टी कधी जाणार आहे हे काय माहीत नाहीये, पण बॅग पॅक करून ठेवतोय कारण नंतर मग खूप गडबड होते. आणि ह्यांनी 2 ते 3 दिवस सुट्ट्या घेतलेल्या, तर त्या सुट्टीचा आजचा शेवटचा दिवस आहे. मग म्हटलं चला बॅग तर पॅक करून घेऊयात, ॲटलिस्ट नंतरची कामं तरी वाचतील. आता जी पॅकिंग होती ना ती फक्त माझी होती. हे सामान घरी न्यायचंच होतं, हे ह्या बॅगमध्ये भरलेलं ते काढून ठेवलंय. आता हे बघूयात कसं न्यायचं. आणि आता जे गरजेचं आहे ते नेतोय. तशी आमची बरीच सुट्टी बाकी आहे, त्यामुळे घरी राहायचं प्लॅनिंग जरा जास्तच आहे. सो हे उतर खाली, खाली ये, चल खाली ये, पडशील. हे जे आहेत ते सगळे ड्रेस मटेरियल जे घेतलेले मी ते स्टिच केलेले आहेत. आणि हे जे आहेत हे सगळे मी टॉप घेतलेले आहेत, मी अजून एकदा पण नाही घातले. हे घेऊन चाललेली आहे. घरी जायचं म्हणून एवढी तयारी केली ती, हे घे ते घे ते घे. आणि ह्यातलं 90% मी अजून एकदा पण नाही घातलेलं, फक्त घरी जायचंय म्हणून घेऊन ठेवलेले. तरी आता त्यांना ही एक बॅग भरेल, एक छोटी बॅग भरेल आणि त्यानंतर अजून ती एक बॅग तर ऑलरेडी भरलेलीच आहे. आणि त्यासोबत वरची जी पिशवी आहे ना ती सुद्धा कोलॅबरेशनच्या ह्यानी भरलेली, जी की मला घरी घेऊन जायची आहे. कोलॅबरेशनचे ते 2 आहेत ते घेऊन जायचं आहे. आणि हे डेलीचं, कारण आता मी कोलॅबरेशन वगैरे पण बंद केलेत, कारण आमच्या सुट्टीचंच नक्की नाही आहे. असं व्हायचं की मी कोलॅबरेशनला इथला ॲड्रेस द्यायची आणि पार्सल इकडे यायचं आणि मी घरी जायची, किंवा मी घरचा ॲड्रेस द्यायची आणि सुट्टीच नाही भेटायची. सो त्याच्यामुळे मी कोलॅबरेशन वगैरे सध्या सगळे बंद केलेले आहेत. फक्त हे जे आहे ते माझं पर्सनल सामान आहे. यामध्ये आहे ती श्रीची फाईल आहे, कारण इथं आम्हाला एकच जे 1.5 वर्षाचं इंजेक्शन होतं ते <laughs> श्री नाही, श्री चावतोय बघा, दोनच भेटलेले, तिसरं भेटलंच नव्हतं. तर पप्पांनी पॅक केली, पप्पा चालले. श्री गंदा बेबी, गंदा बेबी पप्पा. तर इकडचं हे पॅकिंग झालेलं आहे. तर पप्पा चालले, ज्या पप्पाच्या शेजारी जाऊन उभा राहा, त्या पप्पाच्या सोबत.
अजून काय कपडे टाकायचे ना?
बघा, हे बघा, आमचं बघा, कसं करता हे.
श्री
अजून माझे शूज टाकायचे, मेकअप प्रोडक्ट्स टाकायचे.
तिथं मी श्रीचे पण ड्रेस काढलेले, आता ते मिक्स झाले असतील. श्री उतर खाली, तू खाली उतर. हे सगळे मीशोची शॉपिंग आहे आणि अर्धी ऑफलाईन मॉलमध्ये केलेली आहे. ऐ सोड. हे मी मीशोवरून सँडल्स मागवले होते, खूप सुंदर आहे. हा ठीक आहे, त्याची अमाऊंट पण तशी होती. आणि हे बाळ ना चावायला शिकले, ह्याला आता चापट देणार आहे.
त्याला घेऊ नको.
का असं मार खात. त्यानंतर एक पर्स घेतलेली आहे, तुम्ही बघा. हे आमचं डेली यूजचं सामान आहे. त्यानंतर हे काय एवढे घातले वगैरेच नाही, त्यामुळे त्यांनी असेच टाकलेत. तिकडचे जे मेन दोन बॅग आहेत ना, त्या एवढ्याच जड आहे ना, त्यामध्ये जवळजवळ 35 ते 40 साड्या असतील. यामध्ये पॅन्ट वगैरे आहेत. त्यानंतर हे बेबी वाईप्स, ह्यातलं एक जे आहे ते मी वरच ठेवणार आहे. आता हे दोन एक्स्ट्रा आलते मला ऑफर्समध्ये, मग हे आहेत ते घरी घेऊन जाणार, कारण तिथं पण लागतातच. अजून बॉक्समध्ये श्रीचे कपडे आहेत, ती काढायचे आहेत आणि त्यानंतर ती भरायचे आहेत. हे झाल्यानंतर मग तो बॉक्स ओपन करायला येईल. आम्हाला पोलीस लावायला लागणार आहे एकंदरीत, है ना?
हम्म.
बघा गंदू बेबी, बघा गंदू बेबी. तर आता हे सगळे श्रीचे कपडे निघालेले आहेत. आता यातले थोडेफार पॅक झालेत. ही मी दोन फ्रॉक घेतलेल्या.
ते होते श्रीशाला. ए बाबू,
मी मारणार आहे ह्याला.
श्रीकडे तू.
काठी आणा पप्पा, काठी आणा. हे सांगते, काठी आणा पप्पा.
कशाला काटे आणू?
श्रीला फटके द्यायला.
तुझं नाव काय आहे?
तर चला, एक बॅग तर गरजेपुरती पॅक झालेली आहे. आता ह्या पुढं काय पॅकिंग दाखवत नाही, कारण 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 आम्ही कधी जाणार हेच माहीत नाही. हे जे घरी न्यायचंच होतं सामान ते पॅक केले. हेही सामान घरीच न्यायचंय. आता ते कसं आणायचं ते काय माहिती. आणि बस एवढंच आहे घरी न्यायचं, बाकी काय नाही. आता फक्त ह्यांचं राहील. आणि जे आमचे वरचे आहेत, म्हणजे श्रीचे छोटे पॅन्ट किंवा शर्ट्स, त्यानंतर डायपर, ह्या ज्या गोष्टी वरच्या आहेत ते छोट्या सॅकमध्ये टाकणार. तर चला भेटूयात. तुमचं केवढं आता ही बॅग दिसते एवढी, पण एवढी जड असेल ना बासच.
हे
कोणाचं आहे हे? हे तुमचे कपडे आहेत.
मला मागवला होता का?
हे मोठं होणार आहे पण तुम्हाला. तर चला आता चहा वगैरे बनवते मस्त, कारण आता माझ्या कोलॅबरेशनचा टायमिंग झालाय, मला कोलॅबरेशन करायचंय. हा व्हिडिओ एंड करते. बाय कर. <laughs> हे जवळजवळ ह्या सगळ्या बॅग आहेत ना त्या आमच्या घरी जायच्याच आहेत, म्हणजे घरी घेऊन जायचंय. आत्ताच एवढ्या नुसत्या कपड्यांनी बॅग भरलेत, पोस्टिंग जाताना तर काय माहित काय होईल आमचं, आम्हाला गाडी करून जायला लागणार आहे. <laughs> असं तर काय आमचं सामान जाणार नाही. तर चला आता चहा वगैरे करते आणि त्यानंतर आमचं नेक्स्ट रुटीन चालू करते. एक नंबर बॅग, ही 2 नंबर बॅग, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, तर टोटल 5 बॅग झालेले आहेत.
आणि हे बॅगचा मला घ्यायचा आनंद.
<laughs> एवढा सगळा पसारा झालाय, सगळं पॅक करून व्यवस्थित घरी न्यायचंय.